विदर्भ पंढरीचा राणा श्री संत गजानन महाराजांचा एकशे सत्तेचाळीसवा प्रगट दिन असून संतनगरीत मोठ्या उत्साहात भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा होतो आहे. त्या अनुषंगाने श्री गजानन महाराज संस्थानच्या वतीने गुरुवारी दुपारी पालखी परिक्रमा निघणार असून संतनगरीत भक्तांचा महाकुंभ भरणार आहे. संतनगरीत प्रगट दिनानिमित्त गणगण गणात पोते गजर गुजदार आहे. विशेष म्हणजे श्रींचा दिवस गुरुवार प्रकट दिनाचा तिथीचा योग जुळून आल्यानं यावर्षी भाविकांच्या उत्साहात भर पडली आहे. भजनी दिंडीतील वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर चैतन्य फुलले. श्रींचा प्रगट दिन उत्साहात आपला सहभाग असावा. श्रीचरणी आपली सेवाभावी या वृद्धांत हेतून स्त्रीच्या दरबारात ठिकठिकाणी भजनी दिंड्यांनी हजेरी लावली. यामध्ये नवीन व जुन्या साडेआठशे वरून भजनी दिंड्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांना भजनी साहित्य व धार्मिक ग्रंथाचे वितरण करून वारकऱ्यांचा श्री संस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे भजनी साहित्य दुरुस्तीसाठी श्री संस्थांकडून दिंड्यांना अनुदानही देण्यात आले. श्री संस्थांच्या यथोचित सन्मानानं गावगावच्या भजनी जिल्ह्यातील वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर चैतन्य फुलले तर श्री चरणी नतमस्तक होऊन समाधान व्यक्त करताना वारकरी दिसत आहेत. श्री संस्थांमध्ये सुरू असलेल्या महारुद्र स्वकार यागाची गुरुवारी सकाळी दहा वाजता पूर्ण आहुती व अमृत स्नान झाले. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी प्रगट दिनाच्या पूर्वसंध्येलाच भाविकांची संतनगरीत गर्दी झाली. भाविकांनी उशिरा रात्रीपर्यंत संतनगरीत हजेरी लावून दर्शनबारी श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण, श्री नाम नाम जय गजानन, श्री गजानन गणगण गणात भोतेचे नाम स्मरण करताना दिसून आले. सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत श्रींच्या प्रगट दिनानिमित्त कीर्तन सोहळा झाले. दुपारमध्ये श्रींचा जन्मोत्सव साजरा होणार आहे. संत नगरी शेगाव श्रींच्या प्रगट दिनानिमित्त येणाऱ्या वारकऱ्यांसाठी निशुल्क औषध उपचाराची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. श्री संस्थान ते आनंद विहार बुद्ध निवास संकुलापर्यंत असलेल्या नवीन पादचारी मार्गांमध्ये दर्शनबारी रात्रभर सुरू होती. श्रींच्या प्रगट दिनानिमित्त गजानन महाराज सेवा भक्त मंडळ nagpur, अकोट, शेगाव यांच्यातर्फे दोन दिवसांपासून श्री अग्रसेन भवन येथे भक्तांच्या सोयीसाठी अन्नदान उपक्रम सेवा रात्रंदिवस सुरू आहे. India news TV twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.